ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. कोकणातले विश्वनाथराव मनेरीकर म्हणून एक दत्तभक्त होते. त्यांची कौटुंबिक स्थिती अत्यंत हलाखीची होती. त्यामुळे त्यांचे लग्नही होत नव्हते. म्हणून दत्तगुरूंना शरण आले. गाणगापूरला येऊन गुरुचरित्राची 21 पारायणं करायची ठरवली. रोज एक खारीक आणि एक मनुका खाऊन पारायण करू लागले. ते कोकणातले, त्यांचा आहार भाताचा. एक खारीक आणि एक मनुक्याने काय होणार? त्यामुळे अतिसार झाला. 20 पारायणं पूर्ण झाली. 21व्या पारायणाला रोग बळावला. बेहोश पडले. निर्धाराने पारायण पूर्ण करायचे ठरवले. पण दत्तप्रभू 21 पारायणातच संतुष्ट झाले. स्वप्नात एक जटाधारी आला. म्हणाला, तुझ्या अनन्य सेवेने आम्ही संतुष्ट झालो आहोत. दुसऱ्या कोणी सांगितलं असतं तर तुला खरं वाटलं नसतं, म्हणून आम्ही स्वतः आलो आहोत. वाडीला जाऊन वासुदेवानंद सरस्वतींना भेट, त्यांना तुझी कथा सांग, तुझी इच्छा पूर्ण होईल. स्वप्नातून जागे झाल्यावर त्यांना अत्यंत उत्साह आला. अतिसार बरा झाला. खडबडून जागे झाले, उठले, वाडीला आले, महाराजांना शरण आले. तर महाराजांनी स्वतःची छाटी मनेरीकरांच्या अंगावर टाकली. यापेक्षा आणखी कृपा कृपा ती काय? सावंतवाडीचे स्वप्ने त्यांना स्वामी दर्शनाची खूप बलवत्तर इच्छा होती, म्हणून त्यांनी पत्र पाठवून येऊ का असे विचारले. तर महाराज नको म्हणाले. तरीही अवज्ञा करून निघाले तर ताप आला. तसेच पुढे आले तर डोळ्यावर झापड यायला लागली. त्यामुळे नाईलाजाने त्यांना परत फिरावे लागले. स्वामींच्या आज्ञेचा अव्हेर केलेला देवाला खपायचा नाही, म्हणून देवाने दिलेली ती शिक्षा होते. वाडीच्या दत्तो वामन पुजाऱ्यांच्या मनात होतं, श्री महाराजांच्या पादुका नित्यनियमित पूजेसाठी असाव्यात. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, देवाच्या अक्षय पादुका इथे रोजच्या पूजेसाठी असताना आमच्या निराळ्या पादुका तुम्हाला कशा करता हव्यात?
एका श्रीमंताच्या पत्नीस पिशाच्च बाधा झाली होती. 3 महिने वाडीत सेवेला राहिले, पण फरक पडला नाही. तेव्हा ते स्वामी महाराजांना शरण आले. महाराज म्हणाले, उद्या या. दुसऱ्या दिवशी ते आल्यावर महाराज म्हणाले, एका ब्राह्मणाने तुमच्या पूर्वजांकडे 1200 रुपये ठेवले होते. ते त्यांनी परत दिले नाहीत. तो ब्राह्मण पिशाच्च झाला. ते त्याचे पैसे तो वसूल करू पाहतो आहे. 1200 रुपये ब्राह्मण भोजनात खर्च करा. तेव्हा 1200 रुपये मागून घेतले आणि पुजाऱ्यांकडे दिले. घरी कोणी येऊ नका सांगितले. 1200 रुपये संपल्यावर पिशाच्याला मुक्ती मिळाली. गणेश पंत सातवळेकरांवर सद्गुरूंचे अपार प्रेम होते. महाराज कोणालाही स्पर्श करू द्यायचे नाहीत. तरीही मनामध्ये तीव्र इच्छा होती, एकदा तरी चरणावर मस्तक ठेवावे असे वाटायचे. त्यांच्या जीवाची तळमळ होत होती. एक दिवस त्यांनी स्वामी महाराजांना विनंती केली. तेव्हा महाराज मधुर हसून उभे राहिले. तर चरणी मस्तक ठेवून श्रीचरणांवर अश्रूंचा अभिषेक केला. पुन्हा पुन्हा दर्शन घेतले. स्वामी महाराजांनी त्यांना द्विसहस्त्री गुरुचरित्र स्वतः ऐकवले. सर्प, विंचू, प्रसूती, दृष्टीदोषाचे सिद्ध मंत्र शिकवले. महाराजांची पाद्यपूजा करून सातवळेकर धन्य धन्य झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.